शिवछत्रपतींचा छावा, शिवछत्रपतींचा छावा, त्यांना मानाचा मुजरा करावा, त्यांना मानाचा मुजरा करावा. युद्धा युद्ध आक्रमणाला सिंहाने आक्रमण केला, शंभूने त्याच्या जबड्यात घालून हात फाडीला जबडा. सिंहाला ऐकला छावा, त्यांना मानाचा मुजरा करावा, त्यांना मानाचा मुजरा करावा. कार्य करीत स्थापन कराया स्वराज्य जाणते शिवराया, केले स्थापन स्वराज्य उदयास आले महाराष्ट्र. स्वराज्यापुढे माथा ठेवा, त्यांना मानाचा मुजरा करावा, त्यांना मानाचा मुजरा करावा. स्वराज्याचा शिवरायांनी भरला पाया, पुढे आले संभाजी कार्य कराया. पुढे पसरवले स्वराज्य शर्थीने, साथ दिली मर्द मावळ्याने. युद्धाचे एक तंत्र गनिमी कावा, त्यांना मानाचा मुजरा करावा, त्यांना मानाचा मुजरा करावा. मुघलांचा बादशाह औरंगजेब, स्वराज्य कायन उडे त्याची झोप. युद्धाला तो निघाला, तो मनाशी म्हणाला, स्वराज्यावर अक्रम आक्रमण करावा, त्यांना मानाचा मुजरा करावा, त्यांना मानाचा मुजरा करावा. मावळे त्या आक्रमणाला सामोरे गेले युद्धाला, संभाजी वेगाने निघाले, औरंग्याच्या सैन्याशी लढले. नाही केला कधी दिखावा, त्यांना मानाचा मुजरा करावा, त्यांना मानाचा मुजरा करावा.
स्टार्ट.
मुघलांनी आक्रमण केले तेव्हा मावळ्याले समजले, त्या शंभूना धोका मिळाला आपल्याचा, तो राजा शौर्याचा रयतेचा, त्यांचा पोवाडा गावा, त्यांना मानाचा मुजरा करावा, त्यांना मानाचा मुजरा करावा.
स्टार्ट.
चोहीकडून आक्रमण झाला, छावा ऐकेना कुणाला, ते मोठ्याने पराक्रमात ते निघाले मुघल सेना उडवत. त्यांना प्रश्न पडला हा कसा पकडावा, त्यांना मानाचा मुजरा करावा, त्यांना मानाचा मुजरा करावा. बळ लावत शंभराचा तरी हलेना जागेवरचा, मुघल घामाने भिजला तो राजा बंदिस्त झाला. मुघल कसे त्या जवळ जावा, त्यांना मानाचा मुजरा करावा, त्यांना मानाचा मुजरा करावा.
स्टार्ट.
त्यांना दिले घाव सा त्यांना दिले अनेक घाव, मुघलांचा सारा काव काव. त्या मुघलांच्या मुघलांना त्यांच्या डोळ्यात थरथरले, म्हणून त्यांचे डोळे ते काढले. अशा वेदना सहन करतो छावा, त्यांना मानाचा मुजरा करावा, त्यांना मानाचा मुजरा करावा.
तो संपला राजा रयतेचा, तो हारला नाही शूराचा, त्याचे नाव जगात गाजे, अहो माझे शंभू राजे. माझा मानाचा मुजरा स्वीकारावा, त्यांना मानाचा मुजरा करावा, त्यांना मानाचा मुजरा करावा.
स्टार्ट.
शिवछत्रपतींचा छावा, त्यांना मानाचा मुजरा करावा, त्यांना मानाचा मुजरा करावा.